मॉर्निंग फ्रेंड, कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताना. झाले का सगळ्यांचे जेवण? माझे झाले नाही. मी आले सकाळ सकाळी वासरं चारायला. तर ही वासरू बघा इकडं असं बसलंय, म्हणजे ह्याला पोट भरलंय म्हणून बसलंय, पण एवढं गुणाचं आहे म्हणता लय भारी. आणि काही बी म्हणा, मला जनावराची एवढी माया येते एवढी की लयच. वडिलालाच आमच्या जनावराचा नाद आहे. आता आमच्या म्हशी विकून टाकल्यात. आमच्याकडे पहिलं म्हशी होत्या, मी तुम्हाला दाखवायचे ना व्हिडिओमध्ये. तर असो, तिकडं बघा दोन वासरं तिकडं चरायलेत. आणि रान आमचं पेरलं नाही, आता पेरायचंय थोड्या दिवसांनी. वापसा नाही इकडं, यंदा पाऊस काळ लय झालाय ना, त्यामुळं पेरलं नाही, वापसलंच नाही रान. बाकी सगळं पेरलंय. आता हरभरं पण खुरपायचंय. काल तिकडलं रान भिजवून आलाव, म्हणजे आज एकदाच नाही, आज बी पिंकलर बदलायला जायचंय. आईला थोडी मदत करू लागाय गेलते आणि मदत करू लागायलाच आले आता पण. चला म्हणलं आता एक छोटासा व्हिडिओ बनवावा ह्याच्यासोबत, ह्या क्यूट बाळासोबत. किती छान आहे बघा. कसं बी करा, काही बी करा, मारीत नाही. अंगावर बी झोपाय का, हो का, बघितलं का? अंगावर बी झोपते मी, काहीच करत नाही बघा. लय गुणाचं आहे. असले गुणाचे वासरं पाळायला काहीच वाटत नाही, काहीच. लय गुणाची वाघीण आहे माझी. काय म्हणताय, तुम्हाला आवडतात का नाही जनावर? मला सांगा कुणा कुणाला आवडतात. मला तर लय आवडले बघा हे. मला पहिल्यापासूनच लय आवडतं हे सगळ्यात जास्त. लय गरीब बी आहे लय. कसे बी जा, कसे बी करा, काही बी करा, अंगावर बसा तरी बी काहीच करीत नाही. माझे पिलू कायम आठवणीत राहीन यार. कोणाची वाघीण. ते दोघं तिकडं चरायलेत. तरी एका वासराचं लय दुखायला लागलंय मरणाचं. त्याला डॉक्टरला काल दाखविलंय, आज अजून दाखवायचंय. तर चला आता घरी जाते. हे जगून बसलंय. ए बाबा, कवर बसू तुझ्यापाशी, सर बाजूला, जाऊ दे मला घरी. बस तिकडं बघा. चालले मी घरी आता, जेवण करते. जेवण करून डोकं इचरून मला खुरपायला बसायचंय. खुरपण खुरपण रोज उड्या मारायले, पण काही ना काही कारणास्थानानं हातच लागाना झालाय की. गवत तर मरणाचं झालंय. दारापुढचं तेवढं खुरपायचंय, बाकीचं पुन्हा मग कोळपण झाले खुरपाव म्हणलं. अजून एक आहे बघा आपल्याकडं, पण हा नवीन प्राणी आहे. हे बघा, त्याच्यामुळं त्याला सोडलं नाही. बघा आमच्या इकडलं वातावरण सकाळचं. आता वाजले तर 11 वाजले सकाळचे. हे बघा कांदे एवढे झाले. त्या दिवशी तुम्हाला दाखवले होते, त्या दिवशी छोटे होते, आज एवढे झाले. आणि रानात तर लय गवत झालंय मरणाचं. हे आपलं दारापुढचं हेच खुरपायचंय. आणि ही पम्या, पम्या, हे पम्या हाय.
काळ का झालं घरात आल्यावर असं? हा, आता पांढरं झालं. हाय कर, हाय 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 करते पिवडी. तुझं नाव पम्या नाही रे वाघा, चल तिकडं. तर आमचे चालले जेवण इकडं. काय बनवलंय काय जेवायला? बिरड बनवलंय माझ्या आवडीचं. एकच बनवलं होतं. कॉन्स्टेबल मंजू मालिका बघायला चालू आहे.
आणि परत का आलीस?
बिरड एकच बनवलं.
एवढा जेलमध्ये खडी फोडायला गेला की काय? गेलाच असेल म्हणूनच आली असेल परत.
ना, हात धुते थांब. हात धुवायच्या आधीच कशाला खाऊ? जनावराला हात लावून आले तिकडं. हात धुते. आता जेवण करून तर सगळ्याचे जेवण झाले, माझंच राहिलंय. ए पम्या, वरडू नको.
रागानं कुणाला बघतेस ग? मॅडम, ही काय अरेरावी सुरू आहे तुमची? कसला राग काढताय माझ्यावर? कसला राग काढताय म्हणजे काय ग?
आमच्या इथं कॉन्स्टेबल मंजू मालिका सगळ्यांना आवडती, बघायचं आलंय.
मी सुट्टी मागितली होती, मला दिली.
मित्रांनो, बघू शकताय. ए पम्या, हो तिकडा. हे मांजर काय सुधरू देणार. आईनं केलंय बेसन, ठेचा आणि चपाती. या जेवण करायला, मस्तपैकी जेवण. काहीतरी दाखवावं लागेल. बेसन आवडत नाही बरं का मला, पण आईनं केलंय. ए, हो काही मांजर कसे करायला.
तुम्ही मगाशी माफी मागितली ना सगळ्यांसाठी, मग आता डिफेंड कसं काय करताय?
या जेवायला. ए, जेवायच नाही तुला? वा वा, ठेचा लय भारी लागायला. बेसन आवडत नाही पण ठेचा मस्त झाला. जेवण करून बोलत राहू. मित्रांनो, झालं बघा आमचं जेवण. भावांनो, बहिणींनो, हो का, ही ही पुरगी अशी मला सतवायली का नाही, लय सतवायली. कोण सतवायले मला? आणि हिला माझे लेकरच बघू वाटते सारखं फोनमध्ये. ती काय नाही फोनकड बघा येते, फक्त माझे लेकर बघते. कोण बघते का तुला? कोण बघू वाटते सांग की. वहिनी म्हण,
वहिनी नाही, नाही म्हणतोय, नाही.
भाऊजा, भाऊजा, वहिनी, इकडं बघ. वहिनी, भाऊजा, मशी पम्या कुठला.
कोणीच राहिले डोकं?
इथं.
हा.
तू इतर काय मला टाळू भरायची.
पोराला आंघोळ घालायची होय.
कवर बी प्यायच लागली म्हैस.
तू काय करायलीस?
कवर बी प्यायच लागली माझी म्हैस.
आ? भांडे घासायली. काय करावं, तिला आवडत नाही यायला व्हिडिओ मध्ये, त्यामुळे मी नाही घेऊ शकत, सॉरी. ए, तेल सँडविच ठेव तिथं ते आणि इकडं मला इचरायचंय.
हं? बाबू.
तर काही ना आणलंय बाळाला बाहेर आंघोळ घालायला. आता आंघोळ घालून मग आम्हाला जायचंय खुरपायला.
लई भरविली की गे.
तर मित्रांनो, एक नवीन विषय आहे की मला आता दुसरं चॅनल ओपन करणार आहे मी. दुसरंच नाव असणार आहे त्या चॅनलचं. मी त्याची लिंक ह्या चॅनलमध्ये देईन, तर त्या पण चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा बरं का. आता नाही मला आता सध्या वेळ नाही, पण मी म्हणजे ज्या दिवशी काढीन त्या दिवशी तशी मी रील्स पण अपलोड
दोन लाकडं घेतली
बेडशीट तर धुवायचं आहे ना.
करणार आहे आणि तुम्हाला सांगणार पण आहे.
भरलं नाही पण वास मारीन बाई. लई घाण झाली. पिसळून टाकता एकदा.
तर दोन दिवसाला दोन दिवसाला सारखं धुतले.
ते हागायच लागले, काय करायचं तसं आणि मुताय बी लागले.
ए पोरगी तो कसं करायली तेल पिवड्या ठेव की तिथं, ठेव ठेव लवकर लवकर ठेव. तर भावांनो आणि बहिणींनो, तेव्हा तिथं आमची चूल आहे आणि आम्हाला सरपणच नाही. आमच्या इकडं सरपणाचा लय ताप आहे बघा. आणि स्वयंपाक तर सगळं गॅसवर होतंय बरं का, ती बी एवढे माणसं असल्यामुळे. हो काही पम्या काय मला व्हिडिओ बनवू देत नाही. ही माझी भाची, हिचं नाव पिऊ आहे, अनुश्री आहे, पण मी तिला लाडानं पम्या म्हणायले <laughs> आणि तिला पम्या नाव लय आवडत आहे. पम्या म्हणले आता बघा कशी आव म्हणते, पम्या पम्या. ए जरा आवाज काढ की मोठा, ऐकू जाऊ दे. पम्या म्हण, ते मलाच मला पम्या पम्या.
आव म्हण की पिऊ. आव म्हण, आव म्हण.
ते काल सकाळी कशी आव आव करायली होती घरातून. बरं नाही रे वागा, नाही रे वागा. हो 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 हो. तर मी काय सांगायले होते पब्लिक, हो का बघा आमची चूल आहे इथं आणि आणि सरपणच नाही आम्हाला अजिबात आमच्या इकडं.
ए बाबा, लोक टाक.
हा
ती आणून देते का?
ती कशाला आणून देते? अगं दाखवू दे की चुलीला सरपण आहे का बघ, किती सरपणाचा ताप आलाय
दे म्हणा बाबा लाकडं बिकडं आणून त्यांना.
बघा. आई म्हणती या पब्लिक आणून देणार आहे का म्हण लाकडं सरपण. अगं आणून देणार नाही, पण ही दाखवायला की त्यांना कसं आहे ती.
डोकं विचारायले बघा. आता माझे व्हिडिओ कुठून कुठून बघतेत माहीत नाही मला. शक्यतो पाहुणे रावळे नातेवाईक आवर्जून व्हिडिओ बघतात, तर त्यांना आपलं सगळं माहितीच आहे, आपली परिस्थिती अशीच आहे. तर आमच्या इकडं सरपणाचा लय ताप आहे, तरी आम्ही चुलीवरच पाणी तापितो, आंघोळ्या करतो. आई तिकडं बाळाला आंघोळ घालती. आता 12 एवढ्या उन्हाचं एक तर असली थंडी वाजायली की हद्दीच्या बाहेर थंडी वाजायला लागली, लवकर उठू वाटा नाही. आता सध्या उन्हाला बसले मी त्याच्यामुळंच, कारण गार्डन लागायला लागले. काय आता म्हणजे जिथं म्हणजे माझं जिथं सासर होतं का त्या गावामध्ये ना एवढं सरपणच आहे ना, एवढं सरपण म्हणेन तेवढं सरपण, जिथं बघन तिथं मुठभर का होईना आपल्याला कटके आणायच्या इचून म्हणलं ना जाळायला आपण आणू शकतो. पण आमच्या इकडे तसं नाही, काळे भूर राहणं, झाडं झुडपं नाहीत काय नाही, त्याच्यामुळं आमच्या इकडे सरपणाचा लई ताप आहे. हो का बघा, एकच लाकडावर तेवढ्या सगळ्यांचं पाणी तापविलंय. आणि तिथं गॅस आहे पत्र्याच्या शेडमध्ये, आमचं घर इटाचं बांधलेलं आहे, तुम्हाला माहितीच आहे, सांगायची काही गरज नाही. पुढं शेड मारलं होतं स्वयंपाकाला, आता होईन हळूहळू घराचं काम बी होईन. आता असो, सगळं काय गोष्टी एकदाच होत नसतात, आता परिस्थिती जशी आहे तशी राहावं लागेल, आहे का नाही. तर चला इथंच एंड करते व्हिडिओ, खुरपायचंय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता बोल बोल बोल,
बोल बोल.
किती राग राग करायले आले की खुरपायला काय
काय काय खुरपी ती?
हे हरभरा एक तर असलं गवत झालंय मरणाचं, मागच खुरपावं लागतंय. काय झालं, जावं लागतंय की मग माघारी. बसा खुरपीत पुन्हा एकटंच. डोकं चला ना आपलं आता काही.
घरात इतक्या वेळ घरात काम आणि हिथं आलं की तुझं ही ही कर ती कर.
नको बाय करू, राहू दे
खुरपणच होत नाही असे ना, हरभरच खुरपी नाही.
राहू दे राहू दे, नको करू काही.